हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. आता सध्या अलीकडे हादग्यांची फुलं पाहायला फार कमी मिळतात किंवा बऱ्याच जणांना माहिती नसतं हादग्याची फुलं नेमकी असतात कशी, तर अशा प्रकारची असतात. भाजी करताना आपल्याला याचं देठ काढून टाकायचं आहे. त्यानंतर या पूर्ण पाकळ्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. देठ जर काढल्या नाही तर भाजी कडू होते. आमच्या इथे जवळ राहणाऱ्याच मावशी आहेत, त्यांच्या घरी हे हादग्याच्या फुलांचे झाडं लावलेले आहेत. तर त्यां त्या मला नेहमी असं काही काही थोडं थोडं आणून देत असतात. त्यांनी मला ही फुलं आणून दिल्यानंतर माझ्या लाडूने पाहिले आणि तिने लगेच प्रश्न केला की आई, ही फुलं कशाची आहेत? त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही फुलं हिने बघितलेली नाही आहेत आणि ती पाहणार तरी कशी की ही फुले सध्या पाहायला मिळत नाही. आणि पण मला असे वाटले की मी जर आज ही भाजी बनवली नाही तर माझ्या लाडूला अशा फुलांची भाजी पण असते हे सुद्धा माहिती होणार नाही. तिच्या प्रश्नाचं उत्तर देणं मला गरजेचं वाटलं आणि मग मी भाजी करायला घेतली. मी ही भाजी करत असताना माझी लाडू ही कुतूहलाने पाहत होती. तर मी इथे अशा पद्धतीने या फुलांच्या पाकळ्या काढून घेतल्या, स्वच्छ पुसून घेतल्या, मग चिरायला घेतल्या. चिरून झाल्यानंतर आपल्याला त्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवायच्या आहेत. ही फुले जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायची नाहीत, कारण ती कोमेजल्यासारखी होतात. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ठेचा. तर तो ठेच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये कुटून वाटून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही कांदाही टाकू शकतात, पण मी ह्या भाजीमध्ये कांदा टाकलेला नाही. मला भाजी ही सिंपलच आवडते. बऱ्याच भाज्यांमध्ये मी कांदा किंवा शेंगदाण्याचं कूट न वापरता अशा साधी सोपी सरळ भाजी करत असते. अशा प्रकारची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. मिरची छान परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये फुलं टाकून घ्यायची. यामध्ये ही फुलं जास्त प्रमाणात दिसत असली तरी पण फुले वाफल्यानंतर त्याची भाजी खूप थोडी होते. हादग्यांच्या फुलांची जर भाजी आपण खाल्ली तर त्याचे शरीरासाठी खूप फायदे आहेत. ही फुले शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढतात आणि रक्त शुद्ध ठेवतात. त्याचप्रमाणे हृदयासाठी हितकारक असतात, म्हणजेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात, तसेच पचनशक्ती सुधारते. तर आता इथे मी भाजी हलवून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकली आहे. तर आता मी इथे सुरुवातीलाच हिरव्या मिरचीचा ठेचा टाकल्यामुळे यात मी कुठलेही मसाले ॲड केलेले नाहीत.
आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मुगाची डाळ मी भिजत घातलेली होती, तर ती भिजत घातलेली डाळ मी आता इथे टाकणार आहे. तर मुगाची डाळ ही ऑप्शनल आहे, तुम्ही त्याच्याऐवजी दाण्याचा कूटही टाकू शकता. तर मी इथे मुगाची डाळ वापरलेली आहे, त्यासाठी तुम्ही हरभऱ्याचीही वापरू शकता. तर ही फुले ही शरीरातील उष्णताही कमी करतात, मेंदूलाही शांत ठेवतात आणि ताणतणाव कमी करतात. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्ही ही भाजी खाल्ली आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.